नमस्कार, मी उज्ज्वला. B न्यूजमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. शारदीय नवरात्रोत्सवाच्या दुसऱ्या दिवशी श्री अंबाबाईची बगलामुखी रूपातील सालंकृत पूजा. देवी दर्शनासाठी मंदिरात पहाटेपासून भाविकांच्या रांगा. परतीच्या पावसाचा महाराष्ट्रात धुमाकूळ. पुढील 4 दिवस राज्यात विजांच्या कडकडाटासह पावसाचा जोर राहणार. नवरात्रीवर पावसाचं सावट. अतिवृष्टीनं पीक नुकसान झालेल्या राज्यातील शेतकऱ्यांना सरकारच्या वतीनं 2215 कोटी रुपयांची मदत जाहीर. राज्यात ओला दुष्काळ जाहीर करणं आणि शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी याबाबत शासन असंवेदनशील, खासदार सुप्रिया सुळे यांचा आरोप. नवरात्रानंतर रस्त्यावर उतरून आंदोलनाचा इशारा. आणि सोन्या चांदीच्या दरात विक्रमी वाढ. 10 ग्रॅमसाठी सोन्याचा दर 1,18,000 तर चांदीचा दर प्रति किलो 1,38,000 रुपये. दागिन्यांपेक्षा गुंतवणूक म्हणून सोन्या चांदीच्या खरेदीला प्राधान्य.